मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज दिनांक आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मी आत्ता सध्या आलेलो आहे पिलीवमध्ये. पंढरपूर पंढरपूरपासून हे गाव तीस ते पस्तीस किलोमीटर या अंतरावर आहे आणि पिलीवमधील लक्ष्मी आई या यात्रेनिमित्त हा खोंडांचा बाजार, बैलांचा बाजार भरलेला आहे. आपण शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून ह्यांची माहिती घेणार आहे. आणि हा बा हा ही यात्रा एक सात ते आठ दिवस असते अशी सांगण्यात आलेली आहे इथल्या माणसांकडून. तर ज्यांना कोणाला खोंड असतील, बैल घ्यायचे असतील, आपण या श- इथे येऊन यात्रेला आपण येऊन खरेदी करावे आणि शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेऊया. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
पन्नास.
पन्नास हजार.
हम्म.
किती वर्षाचा आहे, महिन्याचं तरी?
एक वर्ष. एक वर्ष एक महिना.
एक वर्षाचं. एक वर्ष एक महिना याला झालेला आहे म्हणतेत आणि पन्नास हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. द्याय घ्यायची काय सांगताय?
हो, बसल्यावर ना काय.
व्यवहाराला समोर समोर कमी करचाल.
हा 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 नेरलिमगाव, इंदापूर तालुका.
गाव कुठलं आपलं? बर, इंदापूर तालुक्यामधून आले. एकच आणलंय का खोंड?
एकच.
बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का?
इथे की तुझा का दिला म्हणजे तू मला करतील.
शहाण्णव पासष्ट अठ्ठावीस तीस तेरा.
शहाण्णव पासष्ट अठ्ठावीस तीस तेरा. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जरा थोडं चालवून दाखवा बरं, तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीचं हे खोंड आहे. तर ज्यांना कोणाला हे खोंड पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण संपर्क साधू शकता. ठीक आहे. आताच आलाय का आपण?
हा, उतारलो.
बरं बरं बरं.
ए, हिथे कुठे?
किंमत याची?
त्याचे आम्ही तीस हजार रुपये सांगितले.
तीस सांगायचं, तीस हजार सांगितली. किती महिन्याचं आहे, वर्षाचं ही? दहा महिन्याचं आहे का? बरं ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय फायनल? वीस हजार रुपयाला फायनल सोडायचं. गाव कुठलं आपलं? गोंदवले. बरं ठीक आहे. आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकऱ्या.
शेतकरी का? मोबाईल नंबर द्या असला तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट शंभर चारशे पंचवीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट शंभर चारशे पंचवीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही जी फायनल किंमत काय होईल ती बी मालकांनी सांगितलेली आहे. शेती कामासाठी आणि शर्यतीसाठी पण याचा वापर केला जाईल असं मालक म्हणतात. तर ज्यांना कोणाला हे फोन पाहिजे असेल, तुम्ही बघून घ्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तिचं काय सांगताय मालक?
जोडीचं ते साठ हजार रुपये सांगतो.
साठ हजार का? किती महिन्याचं आहे तुमच्या हातात धरलेली?
तो पाच महिन्याचा खोंड आहे.
पाच महिन्याचं खोंड आहे म्हणतात आणि सात महिन्याचं.
तो सात महिन्याचा.
काय सांगताय जोडीचं?
जोडीचा आपण पन्नास हजार रुपये सांगतो.
पन्नास हजार. द्याय घ्यायची काय?
या ना ती जाऊन.
तरी व्यवहाराला समोर समोर कमी करचाल.
हो.
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या अजून एकदा.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणचाळीस शेहेचाळीस शेहेचाळीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणचाळीस सेहेचाळीस सेहेचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर बघून घ्या तुम्ही, ज्यांना कोणाला असे हे शर्यतीचे खोंड पाहिजे असतील, डमी मालकांचा नंबर दिलेला आहे, आपण डायरेक्ट संपर्क साधू शकता. ठीक आहे. मध्ये जे नव्वद हजार का? किती महिन्याचा आहे, वर्षाचा ही? अकरा महिन्याचा आहे म्हणतात मालक आणि नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. कुठल्या आपल्या शर्यतीसाठी वापर का शेती कामासाठी काय? शर्यतीसाठी फक्त. किती आणलेत खोंड? तीन आहेत का? किती? बरे. मधल्याचं काय सांगताय?
चाळीस हजार. हे किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय? किती महिन्याचं आहे? नऊ महिन्याचं. आणि हे बसलेलं
दोन दोन.
ह्याचं काय सांगताय? पंचवीस. ठीक आहे, चालतंय. तुम्ही आपण शेतकरी का व्यापारी? शेतकरी का? बरं, ठीक आहे. द्याय घ्यायचं काय सांगताय? जोडीचं द्याय घ्यायचं काय सांगतात? पंचावन्न. आणि ह्याचं काय सांगताय या काळ्याचं? फायनल पंच्याहत्तर हजारपर्यंत. बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या असला तर. एक्क्याण्णव अठ्ठावन्न चव्वेचाळीस त्र्याण्णव सहासष्ट. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला असे खोंड पाहिजे असतील, मालक काय तर व्यवहारामध्ये कमी जास्त करतो म्हणलेत, पण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय मालक जोडीचं? एक लाख रुपये का? किती किती महिन्याचे आहेत, वर्षाचे काय? अकरा अकरा महिन्याचे आहेत का? बरं, कशासाठी आपण वापर करताय काय ह्याच्यामध्ये? रेससाठी फक्त, शेती कामासाठी वगैरे नाही का? फक्त रेससाठी ह्यांचा वापर होतो म्हणतात मालक. आणि द्याय घ्यायची काय सांगताय? नाही, फायनल सोडायची काय सांगताय? नव्वद. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? दोनच आणले का? गाव कुठलं आपलं? गारवड. बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या असला तर. हां,
शहाण्णव नव्याण्णव एकोणपन्नास एक्केचाळीस
शहाण्णव नव्याण्णव एकोणपन्नास एक्केचाळीस एकोणसाठ. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या जोडीची फायनल किंमत काय होईल ते बी मालकांनी सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला अशी ही जोडी पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
त्याचं तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. किती महिन्याचं आहे तरी, वर्षाचं काय?
वर्षाचा आहे.
वर्षाचं आहे का? किती आणले टोटल खोंड?
पुढं तीन आहे.
तीन आहेत, बघून घ्या. मधल्याची काय सांगताय?
त्याची पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार. आणि ही पलीकडलं?
त्याची चाळीस हजार.
चाळीस. ही किती महिन्याचं आहे, वर्षाचं आहे काय ते?
वर्षाचं आहे.
वर्षाचं. आणि ही मधलं?
दीड वर्षाचं.
बरं, आता ह्या ज्या किमती सांगितलेली आहेत तुम्ही, या किमतीमध्ये काय तर चढ उतार होईल ना? बरं, ठीक आहे. आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? बरं, ठीक आहे, चालते. आपला मोबाईल नंबर असला तर द्या.
मोबाईल नंबर आपल्याला नाही.
नाही का? मोबाईल नंबर काय मालकांकडं नाही. तर असे या यात्रेतले असे यांच्या किमती आहेत. ठीक आहे. पस्तीस हजार. ही पण पलीकडलं तुमचंच आहे का? काय सांगताय गोऱ्याचं? पंचवीस. पलीकडलं तुमचंच आहे का? नाही का? बरं, ह्याचं काय फायनल द्यायचं काय सांगताय? पंचवीस सांगितली. वीसला. बर, तरी किती किती महिन्याचे आहेत ही दोन्ही? आठ नऊ आठ नऊ महिन्याचे आहेत, तुम्ही बघून घ्या. आपण शेतकरी का व्यापारी? शेतकरी. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का? नाही का? मोबाईल नंबर काय नाही म्हणते त्यांनी. या बाजारातले असे यांच्या यांचे हे किमती तुम्ही बघून घ्या. ठीक आहे. ते मामा मालकाने साठ हजार रुपये किंमत सांगितलेली आहे जोडीची. तरी किती किती महिन्याचे आहेत काय?
ते आहे की वर्षा वर्षाचे आहेत की.
बर, शर्यतीसाठीच वापरतो का यांचा?
हो हो.
वर्षा वर्षाचे आहेत म्हणतात आणि शर्यतीसाठीच वापर होतो. फायनल काय सांगताय द्याय घ्यायची किंमत?
देऊया, जमवून देऊया की.
व्यवहाराला समोर समोर कमी करचाल.
कमी करूया.
आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का?
आहे की.
सांगा.
दादा सुशिवाय चोपडे, मुक्काम पोस्ट पाडळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
हां. हां, मोबाईल नंबर?
शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी तेरा झिरो दोन.
शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी झिरो दोन तेरा झिरो दोन मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
तेरा झिरो दोन.
व्यवहाराला पण मालक काय तर समोर समोर कमी करतो म्हणलेत. तर ज्यांना कोणाला अशी ही जोडी पाहिजे असेल खोंडांची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय व्यवहार?
तीसला दिलं, तीसला.
तीस हजाराला. बर, ती घेणारी पार्टी आहे का समोर?
हा, तीसला दिलं. अहो नाही, कोण नाही, ती गेली निघून तिकडं.
बर, कुठल्या गावाला दिला तरी?
ती खोट काय त्या आम्हाला नावच नाही त्या माणसाने.
नाव सांगितलं नाही का? बरं, तीस हजाराला व्यवहार झाला.
हा, या तीसला झालाय.
बर, पहिले मालक तुम्ही का?
हा, पहिलं माझं गाव आहे.
तरी किती महिन्याचं आहे, वर्षाचं ही?
ही सात महिन्याचा आहे, सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचं. एकच आणलं होतं का?
एवढी एकच आहे.
बघून घ्या, एकच आणलं होतं म्हणते. सात महिन्याचं खोंड आहे, तीस हजार रुपयाला ह्याचा व्यवहार झाला. गावाचं नाव काय त्या माणसानं त्यांनी विचारलं नाही म्हणते. तरी किती दिवस आहे अजून जत्रा?
अजून सात दिवस आहे.
सात दिवस आहे का?
हा, आजच्या बाजू झाली.
बरं, आता सुरुवात झालेली आहे. आजच्यापासून सुरुवात झालेली आहे म्हणतेत आणि विक्री पण झालेली आहे खोंडाची. ठीक आहे, चालेल. काय सांगताय?
पंधरा
पंधरा हजार का? किती महिन्याचं आहे तरी काय?
आठ महिने, सात महिने.
आठ सात साडेसात महिन्याचं आहे. त्या पलीकडचं काय सांगताय? तीस हजार का? हे किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय? एक एक वर्षाचं आहे का? ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय त्या मधल्याची ही जी? नाही नाही, फायनल काय होईल किंमत?
समोर आले.
समोर समोर करचाल काहीतरी. बरं, ठीक आहे. आपण शेतकरी का व्यापारी? शेतकरी का? बरं, आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का कोणा असला तर द्या.
त्र्याण्णव सहासष्ट एकोणऐंशी एकोणपन्नास पंचावन्न पंचावन्न.
सत्त्याण्णव सहासष्ट एकोणऐंशी एकोणपन्नास पंचावन्न मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशा पद्धतीने यांची या खोंडांची किमती सांगितलेली आहेत. व्यवहाराला पण काय तर मालक समोर समोर कमी करतो म्हणलेले आहेत. तर ज्यांना कोणाला असे खोंड पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हे मालक आहेत समोरचे.
सात हजार.
साठ हजार का? किती महिन्याचं आहे, वर्षाचं?
हे तेरा महिन्याचा आहे.
तेरा महिन्याचं आहे. म्हणजे कशा शर्यतीसाठी वापर करताय का आपल्या शेती कामासाठी?
शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी फक्त. बघून घ्या. द्याय घ्यायची काय सांगताय फायनल?
फायनल पन्नास.
पन्नास. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
काय नाही,
बरं, ठीक आहे. पलीकडचं काय सांगताय?
ह्याची साठच.
साठ हजार का?
हां, हे चौदा महिन्याचं आहे.
किती महिन्याचं आहे, वर्षाचं ही? चौदा महिन्याचं आहे का? बरं, ही पण शर्यतीसाठीच वापरतो का?
शर्यतीसाठी
बरं, ठीक आहे. ह्याची द्याय घ्यायची काय सांगचाल फायनल?
फायनल पन्नास.
पन्नास हजार का?
हां, कोरोची, तालुका इंदापूर.
गाव कुठलं आपलं? बरं, आपण शेतकरी शेतकरी आपण.
हां, शेतकरी.
बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या असला तर.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठे अठ्ठेचाळीस नव्वद ब्याऐंशी.
सत सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठेचाळीस नव्वद ब्याऐंशी मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहाराला पण मालक काय तर समोर समोर करतो म्हणले. फायनल किमती पण सांगितलेल्या त्यांच्या. तर ज्यांना कोणाला अशी खोंड पाहिजे असतील शर्यतीची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता.
आता सांगितलं की पस्तीस हजार.
पस्तीस हजाराला का? किती महिन्याचं आहे, वर्षाचं तरी काय?
तरी साधारण सात अं, महिन्याला, सहा सात महिने.
साधारण सात, सहा ते सात महिन्याचं आहे म्हणतेत. द्याय घ्यायची काय सांगता हिची?
पस्तीस सांगितले, काय आलं की पलीकडे होईल काहीतरी.
व्यवहाराला काय तर करचाल समोर समोर.
हां, काहीतरी होईल.
सांगायची पस्तीस सांगितलेली आहेत. या मधल्याची काय सांगताय?
ही चाळीस सांगितली.
चाळीस हजार. ही किती महिन्याचं आहे, वर्षाचं?
ही तरी वर्ष जास्त आहे.
बरं, ठीक आहे. आणि पलीकडली?
ती साठ हजार रुपये.
साठ हजार. ही किती वर्षाचं, महिन्याचं?
सव्वा वर्ष झाले याला.
सव्वा वर्ष झालेलं आहे. बरं, आता या ज्या किमती सांगितल्या तुम्ही पस्तीस तर काय चाळीस हजार आहे, अशा ज्या किमती तुम्ही सांगितलेल्या आहेत, या किमतीमध्ये काय तर चढ उतार होईल.
चढ आहे.
ठीक आहे. आपण शेतकरी का? आपला मोबाईल नंबर द्या असला तर.
सत्याऐंशी सहासष्ट एकोणसाठ शहाण्णव त्र्याऐंशी.
सत्याऐंशी सहासष्ट एकोणसाठ शहाण्णव त्र्याऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर अशा पद्धतीचे हे खोंड जर कोणाला पाहिजे असतील तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत त्यांचा कॉन्टॅक्ट करू शकता. आपण कशासाठी वापर करत होता ह्यांचा? शर्यतीसाठी, शेतीकामासाठी काय?
हे आता बा बारकी आहे त्यांची, लहान आहे ते.
बरं, नाही तरी पण नाही का?
नाही तसं काय असे- काय.
ठीक आहे, चालतंय. नाही पण शर्यतीसाठी सुद्धा चालू शकतील ही.
हो, चालतं.
हां, ठीक आहे, चालेल, काय अडचण नाही. तुम्ही बघून घ्या, शर्यतीसाठी सुद्धा मालक म्हणतील चालतील म्हणतील. तर ज्यांना कोणाला अशी खोंड पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मग
याची सांगतोय सत्तर हजार.
सत्तर हजार. किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय?
दीड वर्षाचा.
दीड वर्षाचं आहे का? बरं, कशासाठी वापर करताय आपण ह्याचा? शेती कामासाठी काय?
हा, नेल रेशीला दोन बऱ्या, दोन चार बऱ्या.
दोन चार बारा रेशीला नेलतं का? बरं, ठीक आहे. नंबर बिंबर काय घेतलाय का नाही ह्यानं? नाही का?
नाही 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 बोला बरोबर.
नाही का? बरं बरं, द्याय घ्यायचं काय सांगताय? सत्तर हजार रुपये किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय फायनल?
महिन्याला तुम्ही मागा की.
तुमची काय अपेक्षा असं विचारतोय हो.
हा, मला माहित आहे.
हां, तुम
शेवटच्या अपेक्षा काय, हजार दोन हजार कमी होत.
कमी होतील. बरं, ठीक आहे. आपण शेतकरी का?
हा.
बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर वगैरे काय आहे का कोणाकडं?
आहे की.
सांगा, सांग रे दादा. शहात्तर सहासष्ट एकवीस ब्याऐंशी साठ. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही बारकं तुमच्याकडलंच आहे का? हे जे काय सांगताय?
दिले.
दिलेलं आहे का? केवढ्याला दिले?
दिले ही सत्तावीस.
सत्तावीस हजार रुपयाला ही कोंड विक्री झालेली आहे म्हणतात, बघून घ्या. आणि राहिले एक. तर ज्यांना कोणाला हे असं पाहिजे असेल कोण, तुम्ही बघून घ्या. शर्यतीसाठी दोन तीन बाऱ्या याचा वापर झालेला आहे. तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
पन्नास हजार.
मालकांनी पन्नास हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. किती महिन्याचं आहे, वर्षाचं आहे तरी?
एका वर्ष.
एक वर्षाचं वासरू आहे म्हणते, पन्नास हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. ह्याचं काय आपण शर्यतीसाठीच वापरणं फक्त
हा, शरीर हाणलेला तिकडे.
हाणलेलं आहे काय? छकड्याला हाणलेलं आहे म्हणते, तुम्ही बघून घ्या.
ताणून देऊया.
बरं, समोर समोर तर आणून पण दाखव चाल. बरं ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय?
चाळीस शेंडी फुलली कधी यायच्या?
चाळीस हजाराच्या फायनल सोडचाल. बरं ठीक आहे, चाळीस हजाराला फायनल सोडतो म्हणलेत. गाव कुठलं आपलं?
गोरवाडी.
गोरेवाडी,
गोरडवाडी माहिती चालू.
गोरडवाडी, माळशिरस तालुका. बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या असला तर.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस एक्क्याण्णव नऊ हजार पाच.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस एक्क्याण्णव नऊ हजार पाच मालकाने. हां
आमच्या दुसरी खोंडायची भरपूर द्यायला.
बरं, कुठे आहेत?
गोरवाडीत.
बरं बरं, अजून खोंड तुम्हाला जर हां जर कोणाला अजून खोंड पाहिजे असतील तर यांच्याकडे भरपूर. तरी किती आहेत टोटल खोंड?
घरी पाच खोंडा छकडी ताणून म्हणजे छकडी ताणून तो गट पास केलेली खोंड आहे आपल्या.
बरं, पाच खोंड घरी आहेत अजून. बरं, पाच खोंड घरी आहेत म्हणतात. आणि जर तुम्हाला दाखवायचं जरी झालं छकड्याला ताणून तरी सुद्धा दाखवतो म्हणलेले आहेत. मी ह्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे मालकांचा. तर ज्यांना कोणाला असे खोंड पाहिजे असतील शर्यतीची, तुम्ही डायरेक्ट तर डायरेक्ट मालकासोबत आपण कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
गट पास झालेले दोन खोंड आहेत आपल्याकडे.
काय म्हणता?
गट पास झालेले दोन खोंड आहेत.
गटपास झालेली दोन खोंड आहेत. बरं ठीक आहे, चालेल. ए, किमती काय काय सांगताय तरी?
एखादा पंधरा, त्याचा वीस,
बर, पंधरा वीस.
ते वीस आणि त्याचा पंचवीस मोठ्याचा.
बर, पंधरा वीस पंचवीस अशा या ह्यांच्या या खोंडांची किमती सांगितलेली आहेत मालकाने. तरी किती किती महिन्याचे आहेत मालक हे?
चार पाच चार पाच
चार पाच चार पाच महिन्याचे आहेत. आता ही जी किमती तुम्ही सांगितलेली आहेत त्या किमतीत काय तर कमी होईल?
होईल.
बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
पंच्याण्णव डबल सत्तावीस तेवीस नव्याण्णव
पंच्याण्णव डबल सत्तावीस तेवीस नव्याण्णव मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
नव्याण्णव.
हे अशा या खोंडांच्या त्यांनी किमती सांगितलेल्या आणि किमतीमध्ये काय तर मालक कमी करतो म्हणलेले आहेत. तर ज्यांना कोणाला असे खोंड पाहिजे असतील तुम्ही बघून घ्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पस्तीस हजाराला घेणारे आहेत का माणसं? पण नाहीत का? कुठल्या गावाला दिले काय? चाळीस गावाला. पस्तीस हजाराला व्यवहार झाला म्हणते त्याचा. चाळीस गावाला दिलेले आहेत. हे घेणारे मालक नाहीत का जागेवर? नाही ते का? बरं ठीक आहे. तरी किती महिन्याचा वर्षाचा आहे? आठ महिन्याचा आहे का? आठ महिन्याचा आहे, आठ महिन्याचा आहे म्हणते, तुम्ही बघून घ्या. पस्तीस हजाराला व्यवहार झाला म्हणते त्याचा. हां, फुटवा लागली जरा एक मिनटं. किती आणली होती खोंड? एकच होत आहे. ठीक आहे. कुठलं गाव आपलं? कुठलं गाव?
कचरेवाडी.
बरं ठीक आहे, चालते, बघून घ्या. चाळीस गावला हा खोंड दिलेला आहे म्हणते ती मालक आहेत. शेतकरी का आपण? ठीक आहे, चालेल.